नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारने नवीन पेन्शन योजना आणली, आता पन्नास टक्के पेन्शन दिली जाणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारने ही नवीन पेन्शन योजना आणलेली याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारने नवीन पेन्शन योजना आणली, आता पन्नास टक्के पेन्शन दिली जाणार. बघा, पेन्शन अपडेट काय आहे. आता राज्यात जुन्या पेन्शन योजने ओ पी एसच्या जागी नवीन पेन्शन योजना लागू करता येणार आहे. या अंतर्गत पन्नास टक्के पेन्शनची तरतूद विचारात घेतली जात आहे. बघा, जुन्या पेन्शन योजनेच्या जागी नवीन पेन्शन योजना लागू करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे, ज्यासाठी आंध्र प्रदेशाप्रमाणे पन्नास टक्के पेन्शन लागू करण्याचा नियम बनवला जाऊ शकतो. वित्त आयोगानेही आपल्या स्तरावर कागदपत्रे जारी केली आहेत. बघा, त्यांच्या मते जुन्या पेन्शन योजनेचे आहेत. सैन्य भरतीच्या वेळी कर्मचाऱ्यांना शासकीय सुविधा दिल्या जातात, याशिवाय मासिक पेन्शनही दिली जाते. मात्र काही काळांपूर्वी राज्य सरकारने हे थांबवले होते. यानंतर मागील सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत बोलले होते. बघा, जुनी पेन्शन योजना या ठिकाणी लागू करण्याबाबत गेहलोत सरकारने मोठा निर्णय घेतला होता. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याची घोषणा होऊ शकते. यामध्ये आंध्र प्रदेश राज्याप्रमाणे पन्नास टक्के पेन्शन लागू करण्याचा विचार केला जात आहे. राज्य सरकारने दोन हजार चार नंतर कर्मचाऱ्यांसाठी लागू केलेल्या या नवीन पेन्शन योजनेच्या जागी ओ पी एस लागू केली होती. यानंतर अनेक राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली, परंतु राजस्थान सरकार हे दरमहा सुमारे सव्वीस हजार कोटी रुपये राजस्थानमध्ये पेन्शनवर खर्च करते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी गेहलोत गेहलोत सरकारने पाच हमी दिल्या होत्या, त्यापैकी एक जुनी पेन्शन योजना होती, परंतु आता राज्य सरकारने त्यात आंध्र प्रदेशाचा समावेश केला आहे. असे बदल करता येतात आणि आंध्र प्रदेशात सध्या पन्नास टक्के पेन्शन लागू करण्याचा नियम आहे. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. यामध्ये यामध्ये आंध्र प्रदेश राज्याप्रमाणे पन्नास टक्के पेन्शन लागू करण्याचा विचार या ठिकाणी केला जात आहे आणि राज्य सरकारने दोन हजार चार नंतर कर्मचाऱ्यांसाठी लागू केलेल्या नवीन पेन्शन योजनेच्या जागी ओ पी एस लागू केली होती. यानंतर या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे एकूणच सध्या अनेक राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशाने अनेक राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली, परंतु राजस्थान सरकार हे दरमहा सुमारे सव्वीस हजार कोटी रुपये राजस्थानमध्ये पेन्शनवर खर्च करते.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी या ठिकाणी आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे सरकारने गेहलोत सरकारने पाच हमी दिल्या होत्या, त्यापैकी जुनी पेन्शन योजना ही एक होती. बघा, सध्या अनेक राज्य केंद्र सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केल्या आहेत. या सगळ्यात सरकारला मध्यम वर्ग काढता येईल आणि तुम्ही त्यात पन्नास टक्के पेन्सिल लावण्याचा नियम घेऊ शकता. यावर सध्या सरकार विचार करत आहे आणि सध्या ही योजना आंध्र प्रदेश या राज्यामध्ये लागू आहे. बघा, O P S pension model update काय आहे. जुन्या पेन्शन योजनेबद्दल बोलायचे झाले तर दोन हजार चार पूर्वी सर्व राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू होती, परंतु दोन हजार चार नंतर नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. ही योजना एकेकाळी केंद्र सरकार आणि सर्व राज्यांनी लागू केली होती, मात्र आता त्यात हळूहळू बदल केले जात आहेत आणि अनेक राज्यांमध्ये जुन्या पेन्शन योजना हे पूर्वीप्रमाणेच लागू करण्यात आल्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी एकूणच सरकारने नवीन पेन्शन योजना आणली आणि आता पन्नास टक्के पेन्शन दिली जाणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.